चांदी भेसळ प्रकरणी आंदोलनाला पाठींबा देत पोलीस स्टेशनला दिलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं निवेदन. हुपरी चंदेरी नगरीमध्ये सुरू असलेल्या चांदी भेसळ बनावटीच्या चांदी विक्री प्रकरणी टोळक्यांना अटक झाली असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी त्या संदर्भामध्ये ठराविक लोकांना अटक करून त्यांना सोडून देण्यात येत असल्याचं समजतं. शिवसेना (उबाठा) यांच्यामार्फत चांदी कारखानदार असोसिएशन येथे धनंजय धायगुडे यांच्या आंदोलनास भेट देत शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, विनायक विभुते, अमोल देशपांडे, मीना जाधव, संभाजी हांडे, संजय माने दर्भा, संजय लोहार, तुळशीराम गजरे आदींनी हुपरी पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं. यावेळी संबंधितांवर कडक कारवाई करण्यासंदर्भामध्ये जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते भास्करराव जाधव यांना याविषयी संपूर्ण कल्पना दिली असता त्यांनी विधानसभेमध्ये अधिवेशन सुरू असल्यानं त्यामध्ये या संदर्भात आवाज उठवण्यास यासंबंधी व जिल्हा पोलीस.